या ठिकाणी साजरा होतो. याचे खऱ्या अर्थाने याचे प्रणेते आणि ज्यांच्या संकल्पनेतनं हा सोहळा सुरू झाला ते आपल्या सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संकल्पनेतून हा सोहळा सुरू झाला आणि गेली अखंड आणि अविरतपणे शिवसेना ठाणे जिल्हा शाखा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने आत्ता हा ध्वजारोहण सोहळा आपण संपन्न करत आहोत. आपण सर्व या सगळ्याचे साक्षीदार आहात आणि ह्याचा ठाणेकरांना एक सार्थ अभिमान आहे. आणि आपल्यामध्ये उपस्थित कॅप्टन शंकर कदम सरांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते भारताचा स्वातंत्र्य सोहळा आपण संपन्न करत आहोत. आपल्याला विनंती आहे की आपण ध्वजारोहण करावं. कॅप्टन शंकर कदम सरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण ध्वजारोहण करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आज स्वागत करूया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, वंदे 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 भारत माता की, भारत माता की. एक साथ राष्ट्रगीत शुरू करते हैं, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. या सत्याहत्तर स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने आपल्या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी उपस्थित हा घ्यायचा.